का हो मग निर्मलाबाई, मग या वर्षी करता का नाही प्रेमचं लग्न? काय तो माय आता पुढचा मे महिना आणि जून महिना, आता म्हणते तीन तारखेपासून चालली उडी चालली आणि तिथं बंद उड्या लग्नाच्या. आता कोणी करतो माय मग प्रेमचं लग्न? सांग ना माय, इले काय सांगू आता घरातल्या घराने. मी चाहू तर म्हटलं आठ दिवसात प्रेमचं लग्न उरकू शकतो. हं, माझ्या भावाची पोरगी तर मला पसंतच आहे, पण तो त्या डायनच्या नादी लागला ना, त्या डायनसोबत लग्न करतो म्हणते. मी तर काय होऊ देणार नाही. आपल्या घराचा तमाशा काय करायला पुरत नाही बाई ना. गंगाला सांगेन, गंगा आपल्या गावात पेरीन. मला चुपच राहायला पुरते, काही सांगायला पुरत नाही. <laughs> नाही ना मग माय करतो म्हटलं ना, चालूच आहे पोरगी पाय ना. पाय ना निर्मलाबाई कशा गोष्टीला पुरते, जसं मला काही माहीतच नाही काय चालू आहे तर. हां, प्रेमचं पुरं लक्ष त्या अर्चीवर आहे. हां, फक्त मी कल काढून ती काय आहे तर अं, निर्मलाबाईच्या मनात नाही. पण पाय बाई थोडीशी फुटत नाही म्हटलं निर्मलाबाई, म्हणून राहिली अशी की हा बाई अर्चना संग प्रेम चालू आहे म्हणून प्रेमचं काय म्हणून राहिली, चुपचाप आहे. लेस पक्क्या मनाची आहे बाई निर्मलाबाई, लेस पक्क्या मनाची आहे. लवकर उरकून टाका निर्मलाबाई. आता कसं बाई ना, चार चार पोरं आहेत ना तुले, दोन तर सुना आल्या, आता दोघं जण राहिले. आता प्रेमचं उरक आणि मग मागच्याचं. हो ना, प्रेमसाठी पाहिली आता मी आहेत पाहिलं माय पोरगी माझ्या भावाची. हां, आता वरी म्हशीच करून घेतो म्हटलं माय ढव नाही मा भाऊ, जे म्हटलं ते दिन म्हटलं. इकडं बेकार चोटाची नाही पाहिजे बाई मला. हां, काही आणत नाही काही नाही निरा. धन धन अधन आलं पाहिजे माझ सुनीले, पैसा आदला सगळ्या टंग टंग पाहिजे मला. असं नाही पाहिजे हे आहे तर ते नाही, ते आहे तर ते नाही. लाखात एक सुना नाही करून मी मग प्रेमसाठी बी, मला ना पुरासाठी बी. हो बाई ना, पोरीस तर नाही भेटू राहिल्या माय. हां, पोरीस नाही भेटू राहिल्या, जे भेटले ते करू राहिले बाई ना लोक. तू म्हणतं माय अशी पाहिजे आणि हे पाहिजे आणि ते पाहिजे. आजकाल लोक म्हटलं हां पोरंवाले पैसे देऊ राहिले पोरीवाल्याले, अशी कंडिशन झालेली आहे. आणि तू म्हणतं बाई ना की आता अं, पाहतो न मग करतो, जे भेटले ते करून घे माय. काही नाही ना, अशाच म्हणतात ना कमाय कमाय, काही काम नाही, बरोबर भेटते. जोडा गोळा लिहून येईल असते. हं? हे लोकांवर आहे का कम नाही भेटून राहिल्या पोरी, भेटून राहिल्या पोरी, बरोबर आहे. जो योग असतात ते बरोबर होते. आता बापा ही निर्मला कुठं इथंच बसेल आहे का? बाई बाई बाई, या गाऊनवाल्याला आताच यायचं होतं. गाऊन घेतले माय, आता माझ्या सासू समोरून जाईन मी. या दोघीसनी पाहतील ना, टीका टिपणा करतील. आणि हे माणूस घरात बसेल आहे, या माणसालाच पैसे मागायला लागतील ना मानावऱ्याले. सांग बाई, आता कल्याणच झालं माय. आता कसंच म्हणून कायच करू बाई ना. हं, आता हे निर्मला तर जाणून चिमटा घेईन माझ्या सासूले, माझी सासू अजून भडकून जाईन. काही भेटत नाहीत बाई ना वाटते गाऊन घालायला मले. हं, गरमी किती हो राहिली पोटाळी गरमी, झोप नाही येत माय, झोप नाही येत. माय सासू आता हेडगावीन हे म्हणीन माय निर्मलाबाई म्हणीन माय का हो सुनीले काय गाऊन घालते का आता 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 बाई कसं हो माय, गावात काय म्हणतील लोक, ढमकं काय म्हणतील, ठमकं काय म्हणते, बुडीच्या नाही झाड उलचक चढवलं की बुडीच्या नाही चढवलं आमची.
आता बापा रेश्मा इकडे ये. आई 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 काय घेतलं वा ड्रेस घातले घेतले काय वाटते? आता बापा रेश्मा आता तर घेतले हो माझ्या ड्रेस, आपण तीन चार ड्रेस घेतले मग घेतले मी तुले. आता डबल काय घेतला वापिस काय ड्रेस? हां ड्रेसाचा बाजार करतात काय? आता घालू देऊ राहील तर तू तर डोक्याला तोड राहिली. सलवार कुर्ता घालायची परमिशन दिली ती तुले मी. हां आता घालू देऊ राहिली ना ड्रेस, आता डबल काय घेतले? आणले ना चार ड्रेस. आता बाई मी ड्रेस म्हटलं ड्रेस नाही येते, गाऊन आहेत गाऊन गाऊन घेतले म्हटलं. गरमीने हो राहील ना बापा, ड्रेसने गरमी होते मला. आता गाऊन घेतले म्या. मी विचारलं पिटूच्या पप्पाले, पिटूच्या पप्पा म्हणे घे म्हणे बेटे गाऊन. आता बापा का हो दिसून काय आता पाय बरं, पहिले साडी घाली बाई ना ठीक होतं, तर ड्रेसची परमिशन दिली पाय ड्रेस पण गाऊनवर बी आली. चांगलं वाटते का माय? हां जेठ असतात सासरा असते घरात नाही, असे गाऊन घालून चांगलं वाटते का? किती अंगाला चिपकतात ते, कसं माणूस किती वाटते का बाई ना? का हो सुनबाई तुला काही वाटत नाही का या गाऊन घेऊन घालायला बापा? झाली का बाई ती? आता मी कोणती घुमू राहिली ते गाऊन घालून इकडं तिकडं? हां घरातच घालायला लागतात गाऊन. हे असं असते बाई ना. सासूनं म्हटलं सुनीले बोट दिलं ना तर सून पुरा हात पकडते. गंगा पाय व बाई ना, गंगा पाय म्हटलं तूच पाय बाई ना, आता हातानं आता कसा तो धिंगाणा करेल त्या घराचा म्हटलं. हां पहिले मस्त साडी घालते सून आली त्या ड्रेसवर, आता ड्रेसची गाऊनवर. निर्मला आत्याबाई तुम्ही काय आमच्या घराच्या मधात बोलू नका बापा. हां काय लावलं तुम्ही तुमच्या घरचं तुम्ही पाहा ना, आम्हाला कशाला शिकवत आहे? इथे येऊन दुसऱ्यांच्या सुनवाईला बोलायला नाही पाहिजे. आपल्या घरचं आपण पाहायला पाहिजे. आपल्या घरात किती अंधार आहे तर दुसऱ्याचा अंधार दाखवत नका जाऊ. बरोबर तर बोलायली बा, बरोबर तर बोलायली ते निर्मलाबाई. हां हे काही सांगितलं तुले? कोणा सांगितलं? कोणाला विचारलं तर मला तरी विचारलं का आता बाई गाऊन घालू का नाही? हां मनाची मालकीन झाली का तू? काय गाऊन घेऊन घाला लागत नाही, वापस कर. आता बाई मी पिटूच्या पप्पाला विचारलं ना, पिटूच्या पप्पानं म्हटलं घे म्हणून, काही जास्त महाग नाही आहे बापा, शंभर शंभर रुपयाला आहेत गाऊन, गाऊनवाला आला दारावर विकणारा. शिल्लकची हे लावू नको आणि त्या हां भैस बाच नको करू माझ्या संग. जई पाहिलं तरी तोंड देणं, तोंडावर तोंड देणं. नाही म्हटलं ना सासूचं ऐकायला पाहिजे सुनी ना. आता बाई काय खराबी आहे गाऊनमध्ये? मी काय बाहेर घुमत आहे का? रात्री झोपता निघाली ना फक्त. आई माय महाराणी का वा ड्रेस म्हणे घरातल्या घरात घालणार म्हणे पहिले, आता तर म्हटलं तू पायवर बाहेर घुमतो. हां निर हे म्हणतो गंगा हे काय खरं नाही बाई ना, हे सुनांचं काय खरं नसते. आता काय म्हणतात मग काय करतात पाय. आता ते गेलीस ना बाहेर ड्रेसवरती सून, आता गाऊनवर नाही देण्याची काय गॅरंटी? त्या गावात थोतू होईन ती म्हणून काही आहे म्हणे बाय चटक मटक सोनवारी नसायला पाहिजेत का? बरं बरं बरोबर राहिली, काही चुकीचं नाही बोलली. सुनवाईसारखी आहे तर सुनवाईसारखी राहायला पाहिजे तो. रेश्मा ते जाय पटकन गाऊन वापस घे, माझी सासू नाही म्हणून राहिली म्हणून. नवऱ्याचं काय आहे, मी आहो ती सासू, सासू जे म्हणते तेच होत असते. तर लवकर सारखं वापस कर ते गाऊन, बिलकुल घालायचे नाही, नाही फेकून देईन मी. हां कोण देते पैसे मी पाहतो. हां तो कुठे गेला तो? हां ते त्याची काढतो रव्याची, कसं काय घेऊन दिला तर गाऊन तुले. हां माजला का तो बी?
थेंडक्या वाहनाच्या सगळ्याच माजून गेल्या इथून तिथून. काय किलकिल चालू आहे वा? पहा ना हां सुशीला आत्याबाई पहा म्हटलं. हां म्या गाऊन घेतले, काय गलत केलं का? तुम्ही तर घेतले बापा, तुम्ही तर चार गाऊन घेतले. हां शंभर शंभर रुपयाला केले, महाग पडले का? काय खराबी आहे गाऊनमध्ये घालण्यामध्ये? हो बा बाई ना, काय खराबी आहे हो गंगा, घेऊ दे ना बाई ना. शांताबाईच्या सुनीने घेतले, शांताबाईच्या सुनीने घेतले गाऊन, शांताबाई होती तिथं. काय तर नाही म्हटलं बाई शांताबाईनं बी. मग काय झालं बा गाऊन घातले तर काय खराबी नाही बाई ना. आता पाय बरं उन्हाळ्याचे दिवस, हां एवढे कामं गिमं करून बाई ना नाही झोप येत. हां गरम किती हुराडं, स्लॅबचं घर म्हटलं ते भापा मारते बाई रात्री. काय होते घातलं तर काही नाही होत. हे आली चोंडकी म्हणतात चोंडकीपणा करायला. हे काय लिहिले मधा मधा घुसडते काय मी सुशीला? आहे सुशीला तुला काय हो ना बापकडे करून घेतली मोठी मॉडलिंग समजतं तुला काय समजतंय का? गावातले रूल रेग्युलेशन काय आहे तर चांगलं म्हणतात का सुनवायला? सुनवायला चांगलं म्हणतात का? आता बाई ना तुझ्या नवऱ्याने तुला बसवलाय बाई डोक्यावर. हां सरपंचाची बायको आहे मोठी तू, त्या नवऱ्याने तुला बसला डोक्यावर तर तशी मनमर्जी करतो तू पहिल्यापासून. तू कोणाचं ऐकत होती का? सासूचं तरी ऐकलं का तुझ्या पहिल्यापासून? पहिल्यापासून तू मनमर्जीची मालिक आहेस तू. आता बापा निर्मलाबाई जास्त काय बोलू राहिली वा? मी आज मॉडर्न मॉडर्न पिढीसंग चालण्याचा प्रयत्न करतो बाई. तू आहे बाई जुन्या खायलातली, म्हणून ते कसं आहे लवकर पिकले. हाय तू आमच्यापेक्षा मोठी, तू काय आमच्या टोळीतली आहे म्हटलं. अगाऊच्या गोष्ट नको करू सुशीले, अगाऊच्या गोष्ट नको करू माझ्या संग. आता हे पाय बाई, तू करू राहिली का मी करू राहिली मला बाई अगाऊच्या गोष्टी? हे तर लोकांना दिसू राहिलं. मी चांगले सांगायला आली बाई ना, चांगल्याचं सांगायला आली. हा, गंगाच्या घरी मी आली मा कामानं. आता दोघी सासूना भांडू राहिल्या तर मी म्हटलं जाऊ दे म्हटलं, माई घातले तर घातले गाऊन, काय होते त्या नवऱ्याने हा म्हटलं. मग नवऱ्याने हा म्हटलं तुम्हाला काय जीवाला राहिली? हे पाय हो बाई सुशीला, पण मला पटत नाही ना बाई, सासूचं काही नाही का? हा, तर याचं काय आहे नवऱ्याचं? काय आहे नवऱ्याचं? सासू जे म्हणेन तेच होत असते ना. सुशीला आत्याबाई तुम्ही राहू द्या, मला नाही घालायचे गाऊन आणि फाऊन. हे आत्याबाईचं बी आहे ना घनगळ, राहू द्या, घालतच नाही मी, राहू द्या बापा. शंभर गोष्टी काय करू नका, जातो वापस करून देतो. मग तर मन शांत होती ना सर्वांची, होऊ द्या. झाली का थंडी आता निर्मला? हा आग टाकून दिली घरात यांच्या, झाली थंडी आता बापा. म्या काय आग टाकली हो माय, काही बोलू राहिली ना, जे खरं आहे ते बोलली बापा. आता खरं बोलणे गुन्हा आहे का गंगा? म्या म्हटलं का तुला काही? म्या काहीच नाही म्हटलं, फक्त एवढं म्हटलं बापा हां की गाऊन घालणं चांगलं वाटते का, बस तेवढं म्हटलं मी, अजून काय बोलली? हम्म चिमटा घेते चिमटा जाऊन बसते कोणत्या गंगाचे कानं भरले पाहिजे आता म्हणून राहिली. म्या काय म्हटलं? जाऊ दे बाई सुशीला, मला काही पसंत नाही माय, बरे केले वापस केले गाऊन, म्या नसते घालून दिले. निर्मलाचं काही नाही, पण मायाच मनाची हुशार आहो मी. अगं बाई किती धुरळा झाला ही भिंत पूर्ण आता. हे वॉल म्हटलं स्पंजनं पुसून काढावं लागेल बाई. पाय तिकडे जाय झाले, उद्या का लागेल दिवस आणि सफाई करावंच लागेल हॉलची. हां धुरळा लय झाला बाई, धुरळा लय झाला हॉलमध्ये. माझी सासूबाई किती चांगली आहे बरं. हां म्हटलं मला एका म्हटल्यावर पाच पाच गाऊन घालून घेऊन दिले. हं, माझी सासू सर्वात बेस्ट आहे बाई, माझी सासूसारखी सासूच नाही कोणाली. हं, मला वाटते आईला म्हणतेच मी यातला एक गाऊन घाला म्हणतो बापा तुम्ही. हां एक बार आदत लागली की लागली तर ट्राय करा म्हणतो, तुम्हाला काय कम्फर्टेबल वाटते का? हां रात्रीच घालायचा, मी पण रात्रीच घालते ना गाऊन, हं, सकाळी चेंज करून टाकते. कसं गरमी किती आहे बरं, साडी आणि पेटीकोट किती बाई गरमी होते, चांगलं नाही वाटत. हं, खूपच इरिटेट होते रात्रीला, याने छानपैकी मोकळी मोकळी हवा वगैरे लागते. हं, चांगलं वाटते. अं, म्हणतेच आईला मी फोर्सच करते आज, घालून पहा घालून पहा गाऊन. एक बार घातला आदत लागला आईले की आई घालत जाईन.
हां आते, हो आते, हो बोल व रश्मी, काय म्हणत आहे हो, काय म्हणत आहे बाई? गाऊन बरोबर गिरबर नाही आला का? का डॅमेज गिमेज तर निघाला? दाखव नाही तर मग आताच असेल तो गीताच्या घरापतीच असेल तो, आणि तर गंगाच्या घरात लोक असेल, दाखव नाही तर वापस नेऊन देतो. नाही नाही आता बाई, गाऊन घेऊन तर एकदम परफेक्ट आले मला, साईज वगैरे सर्व परफेक्ट आहे. हां, पण एक गाऊन हा मोठा निघाला म्हटलं, हा मोठा निघाला, मला वाटते हा मला वाटते डबल एक्सेल निघाला, मला छोटी साईज पाहिजे होती. हो माय, आपण तर बरोबर पाहिले होते बघ गट्ट्यातले, तर काय डबल एक्सेलवाला घेऊन घेतला का? अं, हो हो, मला वाटते ते आपण ते कलर पाहू राहिलो ना, तर मी हा उचलून घेतला या गड्डीतला. मला वाटतं सर्व सारखेच आहेत का? नाही, पण हा मोठा निघाला. दाखवा बरं, वापस करून देतो, दाखवा. नाही नाही आई, वापस नका करू आता. मी काय म्हणते, मोठ्या साईजचा निघालाच ना आता बाई, तुम्ही घालून पहा, घालून पा बरं गाऊन. नाही नाही हो माय, काय बोलू राहिली हो माय, मी गाऊन हट बापा, काही बोलतो निरा, का आवडायला लावता का लोकांना माया? हा? शांताबाईले कोणी कधी गाऊन घालून पाहिलं नाही, नवीन नवीन सोंग करेली म्हणे माय, इवाय जिवायची झाली आणि चैली वाटते बापा बाई, शांताबाई चैली वाटते असे म्हणते ना बापा लोक. हट बापा, <laughs> काही बी नाही रश्मी. हा नाही नाही बाबा, दाखवा वापस करून देतो मी. नाही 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 प्लीज घालून तर पहा, अरे घालून तर पहा, नंतर तुम्हाला नाही आवडलं तर राहू देऊ आपण, पण तुम्ही घालून पहा प्लीज I, please घालून पहा ना. नाही नाही ना रश्मी, नाही नाही बाई, जाऊ दे माय, मी नाही घालत बापा ते गाऊन आणि फाऊन, ते आपल्याला नाही जमत बापा.
आता जाऊ दे ना, आई नाही म्हणताय तू काऊन रश्मी एवढी फोर्स करू आईले? आईले आदत नाही. हा, आईले अशाच साड्या गिड्या आवडतात घालायले. ते जाऊ दे ना, तू आईले काय फोर्स करू राहिली फालतूची.
नाही ना आता बाई, घालून तर पहा किती कम्फर्टेबल वाटते. हां, रात्रीला करायचा मग कसं मस्त हवा गिवा लागते, झोप लवकर येते, शांत वाटते. हे काय साडीनं बापा किती गरमी होते, उन्हाळ्याचे दिवस आहेत. हां, मी काय म्हणाले बारा महिने घाला तुम्हाला, एकच घ्या तुम्ही, आदत पडण्यासाठी घालून पहा मी म्हणते ना. नाही ना बाई ना, हां, ते अं, बाबाला आवडीन नाही ना, कल्ला करतील मध्ये. काही नाही, मी बोलते बाबा संग, तुम्ही घाला बरा गाऊन, ट्राय करून या, ट्राय करून या फक्त. पोरगी म्हटलं ना मध्ये, मग पोरीचं म्हणणं मानत नाही का? जा लवकर ट्राय करून या. काय बापा भल्लंच आहे रश्मीचं बी. हं, निरा माय निरा लेकरं काही करायला लावतात, नाही घातलं ते घालायला लावतात बापा. बरं माय, आता पोरगी म्हटलं ना मी तुले ऐकाच लागते पोरीचं, सोनीचं नसतं ऐकलं पण पोरीचं ऐका लागते. हां मग नाही तर जा मग आता. कधी येते काय माहिती आई आता गाऊन घालून. हं, मला आईला पाहायचंच आहे गाऊनवरती.
तू पण ना रश्मी लय भारी आहे पण.
आई माय चुप बसा ना हो, थांबा ना, चुप बसा ना. पहा बरं आई, किती चांगला वाटत आहे गाऊन तुमच्या अंगावर. हां, किती मस्त दिसू राहिले. हो हो बाई, मस्त वाटू राहिलं पण, हां कम्फर्टेबली वाटू राहिलं मला तर. चांगला आहे बाई गाऊन, रातच्या पायी तर काही वाटे नाही बाई, एकदम ढिला ढिला आणि चांगला मस्त वाटू राहिला एकदम. मग तुम्हाला तेच तर म्हणून राहिली मी आई, एक बार घालून तर पहा, घालून तर पहा. हां, किती छान वाटत आहे बघा बरं, किती कम्फर्टेबल वाटते.
शांते, हो शांते, काय आहे हो हे? काय सोंगाड लावलं बापा हे? काय घातलं तो हे बुजगाव ना?
अरे बापा, मी नाही घातलं, हे सुनबाईची जबरदस्ती, आई घाला ना, आई घाला ना, मी नाही घातलं बापा.
काही नको बोलू, हां काही नको बोलू. सुनबाईनं म्हटलं, सुनबाईनं म्हटलं, हां सुनबाईनं एवढं ऐकतं का तू सुनबाईच्या मनाचं?
गुलाची बाबा, मी काय खोटी बोलतो का तुमच्या संग? हे पोरीचं नांदाच आहे एकच, तिने गाऊन घेतले, तिला घेऊन दिले मी तीन चार गाऊन, तर म्हणे आई तुम्ही घालूनच पा, घालूनच पा, मागच लागते पोटी.
काही बी बोलू नको शांते. हां, मनाच्या भ- भडसा काढवली का तू आता? तुला घाला वाटते तर तुझे नाव घे घे ना. नाही त्या सुनीचं नाव काय सांगू राहिली समोर? अं, तुला हिवाय जेवाय झाली आता तुला गाऊन घाला वाटू राहिले, मग तुला ड्रेस घाला वाटेन, मग म्हणशील काही घाला वाटते. आता हिवाय जेवायची झाली ना तू शोभते का तुला असे कपडे घालून राहिली? हे गाऊन आणि फाऊन हे जवान पोरासोरीचं काम आहे, तुझे काम आहे का?
हो गोल्याचे बाबा, माझं काम नाही बापा, पण मी खरं सांगू राहिली, त्या मनाने नाही घातला. मला सुनबाईनं म्हटलं बापा, म्हणे आता बाई अं, ह्या गाऊन म्हणे एकच मोठा आला म्हणे, पाच गाऊन घेतले ते एक म्हणे मोठ्या ढेरमधला उचलला म्हणे म्या गाऊन, हं, म्हणे डबल एक्सेलचा, तुम्ही घालूनच पहा म्हणे, हं, घालूनच पहा म्हणे आई, म्हणून घातला बापा. गोल्याचे बाबा तुम्हाला तर माहीत आहे, हं, तुम्हाला जे गोष्ट आवडत नाही ते मी करतच नव्हतो बापा.
हो हो राहू दे, माहीत आहे मले. हां, म्हणून घालून फिरू राहिली ती वाटते. मग आता मस्त बाहेर गेली असती तू गाऊन गिन घालून, म्हणजे आमच्याकडची काही इज्जतच नाही आहे काय म्हणतील लोक? सुनवारीनं घरातल्या घरात घातला आणि ते बाई सुनवारी बाहेर निघत नाही, तू तर मस्त हॉलमध्ये घुमू राहिली. मग आज तू घुमू राहिली, उद्या सुनायली घुमूशील, म्हणजे झाली आमची नामुशी गावात नाही. बाबा ते हिनंच म्हटलं होतं, मी पाहू ना रश्मीनच म्हटलं. तू चुप राह बोले, चमचेपणा नको करू मधा मधात नाही, तूही पाहिलं तरी मायचे कोण बोलत राहतं.
बापरे, आई बरोबर बोलू राहील त्या. बाबा खरंच कल्ला करणार आहेत बाबा जास्तच. मला वाटलं नाही बाबा एवढे रागवतील. बाबा मी माफी मागते आईकडून, आई घालत नव्हत्या खरंच, आई खरं बोलत आहे, माझं चुकलं बाबा, मीच आईला खूप फोर्स केला, आई घाला ना, आई घाला ना, आई तर घालणार नव्हत्या, पूर्ण चुकी माझी आहे, आईला बोलू नका बाबा, आईचा काही दोष नाही आहे, आई घालणारच नव्हती.
हो हो बाबा, मी येतोच बाबा, मी पाहू राहिलो. हं, आईची काही गलती नाही आहे.
हो हो बाबा, माझी गलती आहे, त्या सुनेची गलती नाही. सुनी सून काही म्हणे तुम्ही करायला पाहिजे का बोलायचे बाबा? नाही नाही बाबा, तुमचं बरोबर आहे, माया चुकलं बाबा, हं, तुम्हाला नाही आवडत, माया माया कामच नव्हतं बाबा ट्राय बी करायचं. सुनबाई तर काय आहे, नादान आहे, पोटीशी आहे, आता तिला थोडं एवढं ज्ञान आहे, पण मला तर ज्ञान आहे ना सगळ्या गोष्टीचं. हो हो बाबा, मी फालतूच आता बाईला एवढा नांदा लावला, नांदा लावला नसता आईला एवढे बोलणे भेटले नसते. रश्मी तुलेच आयडी आहे, तुलेच पागल आहेस, काय एवढी बडबड करतो काय माहीत. हं, आता बाईला फसून दिले की नाही मी, बाबा किती बोलले आईला लाखो लाख, चांगलं वाटते का असं? बाबा मी आईकडून हं, तुम- तुम्हाला माफी मागते, हं, माफ करा बाबा, आता काय बोलू नका आईला. हो हो गोल्याचे बाबा, तुम्ही नाराज नका हो बाबा, आजच्या बाद काहीच हात लावून नाही ह्या गाऊनले. हं, मी तुम्हाला सांगते ना, तुम्हाला कधीतरी मोका देते का मी नाराज व्हायचा? हं, जाऊ द्या गोल्याचे बाबा, मी आज काहीच काहीच आजच्या बाद काहीच घालीन नाही.
बरं बरं, हां आजच्या पास काही घालशील नाही का तू? हां शांते, खरंच बोल राहिली का?
हो हो बाबा, काहीच नाही घालीन गोल्याचे बाबा, आता काहीच नाही घालीन बाबा, तुम्हाला नाराज नाही होऊ देईन.
अहो शांते, चेहरा काय लटकवला? मी का तुझं काय खरं खरं कल्ला करू राहिलो काय? मी तर मजा घेऊ राहिलो तुझी पगले. हं? जाऊ दे ना, घातला तर घातला, कोणता आता मोठा हे झालं? हं? काय अपमान झाला पुऱ्या गावाचा आपल्या? घातला तर घातला, काय झालं घरातल्या घरात घातला तर? पागलच आहे. मी काय मना केलं का तुझे घरातल्या घरात घातलं इथं? मी काय म्हणतो का तुले? <laughs> वेडे, मी मजाक करू राहिलो तो, पाहू राहिलो तुझे मन. <laughs> मला माहीत आहे, जे मला वाईट वाटेल तसे काम तू करतच नाही. हां, इतक्या वर्षापासून पाहतो, काहीच तू माया कोणत्याच फैसल्याच्या विरुद्ध गेली नाही. जाऊ दे, घातला ना त्या मनानं, काही गरज नाही, घालत जाय कोई काही काही नाही होत.
गुलाचे बाबा लहान झाली म्हटलं तुमची मजा केवढी असते का करणं म्हटलं बाबा. मला वाटलं बस गुलाचे बाबाला खरंच राग आला का. <laughs> बापरे गुलाचे बाबा तुम्ही बी ना लेस हा बाबा.
हा मग काय, कधी कधी मजा घ्यायला लागते बायकोची. हा, नवऱ्याला काय बायकोची मजा घेता येत नाही का? <laughs>
मग नाही तर काय बापा, चालतच राहते अशी मजा काय. पण माहीत घेऊनच गेली बापा. मी म्हटलं गुलाचे बाबा नाराज झाले बापा, इतक्या वर्षापासून काहीच नाराज नाही केलं मी गुलाच्या बाबाले, आज गुलाचे बाबा नाराज झाले मग तर लयच खराब वाटू राहिलं तर.
नाही बा वेडी शांती, मला माहीत आहे माझी बायको कशी आहे, तर मला कधी नाराज नाही करीत. हं? आता एवढं तर चालते, काय होते घरातल्या घरात घातलं तर बिंदास राहत जाय, एवढं काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही, राहू दे.